नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. दोन हजार तेवीस खरीप हंगामामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन पीक घेतलेलं होतं आणि त्याची ई पीक पाहणी करून त्यांच्या सातबारावर सोयाबीन आणि कापूस या पिकाची नोंदणी केलेली होती, अशा शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे जास्तीत जास्त दोन हेक्टर मर्यादेपर्यंत दहा हजार रुपये अनुदान त्यांना देण्यात आलेलं होतं. आता हे अनुदान काही शेतकऱ्यांना मिळालेलं आहे, परंतु काही शेतकऱ्यांना त्यांच्या सातबारावर नोंद असूनही हे अनुदान प्राप्त झालेलं नाही. अशा शेतकऱ्यांसाठी आता शेवटची संधी आहे. त्यांना कृषी विभागामध्ये जाऊन कोणते कोणते कागदपत्रे सबमिट करायचे आहेत, ते कागदपत्रे कधीपर्यंत सबमिट करायचे आहेत, या संबंधीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. तुमच्याकडेही खरीप दोन हजार तेवीसमध्ये सातबारावर ई पीक पाहणीद्वारे कापूस आणि सोयाबीन या पिकाची नोंद असेल आणि तुम्हाला त्याचं अनुदान मिळाले नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, खरीप हंगामातील सन दोन हजार तेवीस कापूस व सोयाबीन योजना अर्थसहाय्य निधी अप्राप्त असलेल्या शेतकऱ्यांना संधी, म्हणजे ज्यांना ज्यांना हे अनुदान मिळाले नाही खास त्यांच्यासाठी अंतिम मुदत आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. त्यांनी कोणती कागदपत्रे द्यायची आहेत पहा. आधार संमती ना हरकत प्रमाणपत्र सादर करावा. लाभ जो आहे तो दोन हेक्टरपर्यंत जास्तीत जास्त दहा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. यासाठी पात्रता काय आहे पहा. ई पीक पाहणी नोंदवलेले किंवा सातबारामध्ये पीक नोंद असलेले शेतकरी, म्हणजे तुमच्या सातबारावर दोन हजार तेवीस खरीप हंगामाकरता सोयाबीन किंवा कापूस याची नोंद असणं आवश्यक आहे. वनपट्टेधारक असाल चंद्रपूर जिवतीच्या नॉन डिजिटलाइज गावातील शेतकऱ्यांसाठी. आणि याची अधिक माहिती तुम्हाला कुठे भेटणार आहे, तुमचं जे कृषी कार्यालय आहे त्याच्याशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे. ही एवढी कागदपत्रे तुम्हाला कृषी कार्यालयामध्ये जाऊन सबमिट करायची आहेत. याची अंतिम तारीख जी आहे ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. ज्यांना ज्यांना हे अनुदान मिळाले नाही त्यांनी ही कागदपत्रे घेऊन त्यांच्या कृषी कार्यालयामध्ये जायचं आहे आणि ही कागदपत्रे सबमिट करायची आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.